25 वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह पाटेगाव पुलाखाली फेकून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास पैठण शहराजवळील गोदावरी नदीमध्ये पाटेगाव पुलाखाली एका पोत्यात मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. एका भल्या मोठ्या गोणी पोत्यामध्ये 25 वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह पाटेगाव पुलाखाली फेकून दिल्याची खबर वाऱ्यासारखी परिसरात पसरली आणि बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पोलिसांना खबर लागताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद यादव, सह पोलीस निरीक्षक CP Pawar, फौजदार सुधीर वाहुळ, नरेंद्र अंधारे, मुज्जू पठाण, भाऊसाहेब तांबे या पोलीस पथकाने पंचनामा करून मृतदेह शासकीय दवाखान्यात पाठविण्यात आलाय. अंगात काळ्या रंगाचे जॅकेट, काळा रंग असलेली पॅन्ट, उजव्या कानामध्ये सोनेरी रंगाची बाळी, गळ्यामध्ये काळे मणी असलेली माळ अशा वर्णनाचा मृतदेह मिळून आलाय. अनोळखी तरुणाचा मृतदेह सापडल्याने हा तरुण कोण व याचा खून कोणी केला याचा तपास पैठण पोलीस करीत आहेत. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.